काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, पडतोय पाऊस लय गरजून, शाळेतून भिवा नाही आला अजून व, शाळेतून भिवा नाही आला अजून. काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, पडतोय पाऊस लय गरजून, शाळेतून भिवा नाही आला अजून व, शाळेतून भिवा नाही आला अजून. पाऊस पाणी तुफान वारा, पाऊस पाणी तुफान वारा, माझ्या भीमाला नव्हता सारा, माझ्या भीमाला नव्हता सारा, गेला सन तो भुके जून, शाळेतून भिवा नाही आला अजून व, शाळेतून भिवा नाही आला अजून. शाळेची वाट लय अवघड, शाळेची वाट लय अवघड, पाठीवर दप्तराच वज झाले जड, पाठीवर दप्तराच वज झाले जड, गेला सन तो भुके जून, शाळेतून भिवा नाही आला अजून व, शाळेतून भिवा नाही आला अजून. काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, पा काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, पाऊस. काय सांगू बाई तुला आभाळ लय आलंय व, पडतोय पाऊस लय गरजून, शाळेतून भिवा नाही आला अजून व, शाळेतून भिवा नाही आला अजून. जय भीम.